नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 जून 2024. मित्रांनो, आज दुपारी 2 नंतर व आज रात्रीला या ठिकाणी राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. मित्रांनो, आसमानी संकट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज राज्यामधील कोणकोणत्या 20 जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. व तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही कोणत्या लोकेशनवरून हा व्हिडिओ पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आज विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने ढगफुटी सदृश पाऊस भाग बदलत आज आपल्याला दिवसभरात पाहायला मिळतोय व रात्रीला देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. अकोला, अकोट, आर्वी तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिम, नागपूर, उमरेड या भागामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश भाग बदलत पाऊस पाहायला मिळतोय. तसेच चंद्रपूर, पुसद, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आज पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज दुपारी 2 नंतर व आज रात्री या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस भाग बदलत आपल्याला पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सर्वत्रच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गेवराई, बीड, माजलगाव, पाथरी, गंगाखेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये मित्रांनो आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो सर्वत्रच भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच गंगाखेड, परळी, केज या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. चौसाळा, कळंब, धाराशिव या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी भूम, परांडा, वाशी या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. तर तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला दुपारी 2 नंतर व आज रात्री ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, जत, विटा, कराड, वडूज या भागामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पुणे जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीचा विचार केला तर कोकणपट्टीच्या सर्वच भागामध्ये मित्रांनो सकाळपासूनच या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पालघर, नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज मराठवाड्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र व विदर्भामध्ये पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये तर सकाळपासून या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस काही भागात आपल्याला पाहायला मिळालेला आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.